सांगू तू ते बाई, काय सांगू तू ते,
काय सांगू तू ते बाई, काय सांगू तू ते.
यशोदा म्हणली काय सांगू काय सांगू, नको सांगू, लवकर सांग. जात होते यमुना पानिया अन वाटेत भेतला थावला, दोईवल तोपी मैल पुछाचीन खांद्यावली कांबला. अगं मी नटून दिलंय, माझं लेकरू ते ऐक ना यशोदे, पुढं काय झालं. तेने माझी तेली तवाली अन मग मी तेथून पलाली, अन पलता पलता धतलून पललीन दोईची धादल फुटली. घागर फुटली ना, काळजी करू नको. अगं ऐक ना. माझे दुल दे फुतले मग मी ललत बथले, तिकलून आले छालंग पाणीन मला पोताती दलले. काय सांगू तू ते बाई, काय सांगू तू ते,
काय सांगू तू ते बाई, काय सांगू तू ते.
एवढं.